शेतकरी बंधूंनो, आपला पीक विमा वेळेत काढा. नवापूर तालुक्यात खरीप हंगामातील पिकांची पेरणी सध्या वेगाने होत आहे. पेरणी योग्य पाऊस झाल्याने शेतकरी राजा खुशीत आहे. मात्र आपल्या पेरलेल्या पिकासाठी विमा घेणेही तितकेच गरजेचे आहे. यासाठीच कृषी विभागामार्फत प्रधानमंत्री पीक विमा योजना राबविण्यात येत आहे. हंगामातील अतिवृष्टी, पावसाचा प्रदीर्घ खंड, गारपीट, सततचा पाऊस यासारख्या बाबींमुळे पिकांचे नुकसान झाल्यास भरपाई मिळू शकते. भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत फक्त एक रुपयात आपण पीक विमा काढू शकतो. यासाठी स्वयं घोषणापत्र, सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक या कागदपत्रांची आवश्यकता आहे. ई सेवा केंद्र किंवा जवळच्या राष्ट्रीयीकृत बँकेत अर्ज करू शकतो. या योजनेच्या प्रचार प्रसिद्धीसाठी गावागावात कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक यांच्या सभा घेण्यात येत आहेत. पंधरा जुलै ही अंतिम मुदत असल्याने लवकरात लवकर आपला अर्ज दाखल करावा, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी रविशंकर पाडवी यांनी केले आहे. Navapur Express News subscribe करा व शेअर करा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, नवापूर तालुक्यात खरीप हंगामासाठी आवश्यक असलेला पाऊस झालेला आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या पेरण्या आटोपलेल्या आहेत. आता पेरणी आटोपल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती अशी आहे की महाराष्ट्र शासनाने प्रधानमंत्री पीक विमा योजना ही आणलेली आहे आणि पीक विमा योजना आपल्याला एक जुलैपासून लागू झालेली आहे आणि या पीक विमा योजनेची मुदत पंधरा जुलैपर्यंत आहे. जे पेरणी झालेलं क्षेत्र आहे त्या पेरणी झालेल्या क्षेत्राच्या पैकी पूर्ण क्षेत्र किंवा काही प्रमाणात आपण विमा काढू शकतो आणि हा विमा काढण्यासाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला जास्तीची नाही तर फक्त एक रुपया आपल्याला भरून या पीक विमा योजनेत सहभागी होता येते. पीक विमा योजनेसाठी जर आपण सहभाग घेतला तर आपल्याला जे गारपीट आहे, भूस्खलन आहे, अतिपाऊस आहे किंवा ढगफुटी आहे, वीज कोसळल्यामुळे लागणारी नैसर्गिक आग आहे किंवा काढणीपश्चात नुकसान भरपाई आपल्याला मिळू शकते. आणि यासाठी कागदपत्रसुद्धा अतिशय कमी आहेत. जसं आपला सातबारा आहे, आधार कार्ड, बँकेचे पासबुक आणि आपण स्वतः केलेले स्वयं घोषणापत्र, एवढ्या कागदपत्रांवर आपल्याला जे सेवा केंद्र आहे, सी एस सी सेंटर आहे किंवा बँकेत किंवा स्वतः मोबाईलद्वारे किंवा संगणकाद्वारे सुद्धा याच्यात आपण अर्ज सादर करू शकतो. तरी माझे शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याच्यात सहभाग घ्यावा.
बऱ्याच ठिकाणी अशी ओरड असते की बुवा पीक विमा मिळत नाही, त्याकरता शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
आता सहभाग आपण एक रुपया भरून पीक विमा योजनेत सहभागी होतो, परंतु आपल्या पिकाचं नुकसान झालं हे समजण्यासाठी अशी वेगळी व्यवस्था नाही. तर आपलं नुकसान झालं आहे असं लक्षात आल्यावर आपण बहात्तर तासाच्या आत त्या संबंधित कंपनीला फोनवर ही माहिती देणं बंधनकारक आहे. फोनवर माहिती मिळाल्या मिळाल्यानंतर त्या कंपनीचा माणूस आपल्या शेतावर येतो आणि आपल्या शेताचे सर्वेक्षण करून नुकसान झालेलं क्षेत्र नेमकं किती आहे याचा अंदाज घेऊन फोटो काढून तो त्या कंपनीला सादर करतो आणि आपल्याला नुकसान भरपाई मिळणं सोपं होतं. बऱ्याचदा असं होतं की टोल फ्री नंबर असल्यामुळं शेतकरी एकदा दोनदा फोन करून फोन लागत नाही, म्हणून त्यानंतर शेतकरी फोन करणं बंद करतात. तर असं न करता आपण झालेलं नुकसान कंपनीला कळवण्यासाठी फोन करणं गरजेचं आहे आणि फोन झाल्यावर आपला नोंदणी होते आणि त्या नोंदणीनुसार आपल्या शेताची पाहणीसुद्धा होते. त्यामुळं आपण फोन करून ही माहिती कंपनीला कळवली पाहिजे. जर समजा शक्यच नाही झालं तर आपण आपण जो विमा काढलेला आहे त्याची जी पावती असते ती पावती आणि आपला सातबारा ही कागदपत्र जोडून आपण संबंधित कंपनीचं आपल्या तालुका स्तरावर कार्यालय आहे त्या कार्यालयात आपण अर्ज करू शकता किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात सुद्धा आपण संपर्क साधून तिथे अर्ज करू शकता. परंतु हे बंधन आपल्याला बहात्तर तास आहे, म्हणजे तीन दिवसाच्या आतमध्ये आपल्याला कोणत्याही परिस्थितीत त्या संबंधित कंपनीपर्यंत आपल्याला झालेल्या नुकसानाची माहिती कळवणं गरजेचं आहे. असं केल्यास कोणीही शेतकरी यापासून वंचित राहणार नाही आणि सर्वांना खरोखर नुकसान झालं असल्यास मदत मिळणं शक्य होईल.
Bureau report, Navapur Express News, Navapur.